Sunrise English medium school Yavatmal येथील शाळेत आदिवासी विद्यार्थ्यांना मारहाण, जातीवाचक शिवीगाळ, शाळेची मान्यता रद्द करण्याबाबत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला वरील संदर्भाकित विषय पूर्ततेसाठी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय पांढरकवडा कार्यालयासमोर एक दिवसीय धरणा आंदोलन आयोजित करण्यात आले. गोंडवाना संग्राम परिषद जिल्हा कमिटी द्वारा अन्यायग्रस्त आदिवासी विद्यार्थी व त्यांच्या पालकांना न्याय मिळवून देण्याबाबत एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय पांढरकवडा कार्यालयासमोर शेकडो कार्यकर्ते धरणा आंदोलन करून कुप्रसिद्ध सनराईज संस्था, प्रशासन, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय यांचा जाहीर निषेध करण्यात आला. सदर विषयाच्या अनुषंगाने दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस ला विद्यार्थी व पालक लोकांनी कार्यालयाला लेखी अर्ज दिलेला आहे. कार्यालयाअंतर्गत सदर विद्यार्थी यांना नामांकित शाळेत प्रवेश इंग्लिश मीडियम साठी दिलेला आहे. सदर घटना सात डिसेंबरला सायंकाळी सात वाजता घडली आहे. आजरोजी घटना घडून पंधरा दिवस पूर्ण झाले. संस्थेवर कोणती कार्यवाही झाली? आरोपींना अटक झाली का? त्यांच्यावर अट्रोसिटी लागली काय? विद्यार्थी यांची शिक्षणाची पर्यायी व्यवस्था झाली काय? शाळेची मान्यता रद्द झाली काय? इत्यादी विषयाची पूर्तता करण्यात यावी. आदिवासी विद्यार्थी यांचे शिक्षणाची गैरसोय होऊ नये. वार्षिक परीक्षा जवळ आली आहे. या दृष्टीने गंभीर विचार करून शिक्षणाची पर्यायी व्यवस्था तात्काळ करण्यात यावी. या मागण्या घेऊन दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आंदोलन आयोजित करण्यात आले. ज्योत्स्ना प्रफुल्ल नान्ने, प्रतिनिधी, News twenty four, aapki awaz.
मुक्काम चिमटा, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. माझी मुलगी Sunrise English medium school Yavatmal येथे शिकत आहे. दिनांक सात बारा दोन हजार तेवीसला तिथं विद्यार्थीमध्ये मारहाणी झाली. एका मुलीला म्हणजे संस्था चालकानं मारलं, पवार सरने. तर मुली भयभीत झाल्यामुळे सर्व मुली घरी आलेल्या आहेत. म्हणजे आज आज रोजी घरीच आहे. त्या
किती दिवस झाले घरी आहे?
आज सात नऊ तारखेपासून घरी आहे. एक महिना कालावधी होतच आहे अजूनपर्यंत. शिक्षणापासून वंचित झाले, कारण आता मुलींना शाळेत पाठवावं पण मुली जाण्यास तयार नाही का बाबा, तिथं व्यवस्था तिथं नाहीच, पण भयभीत झाल्या, मारहाण झाल्या त्यांच्यानं.
याच्या याच्या आधी तक्रार केली का तुम्ही?
याच्या आधी आम्ही सी ओ ऑफिसला पांढरकवडाला पण दिलं चौदा तारखेला, आणि पुसदला पण दिलं, कलेक्टर ऑफिसला दिलं, पोलीस अधीक्षक इथं पण दिलं निवेदन. अजूनपर्यंत कोणतंही ॲक्शन घेतलेलं नाही.
त्यासाठी आम्ही आज दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोज सोमवारला पांढरकवडा येथे एकात्मिक आदिवासी प्रकल्प पांढरकवडा येथे एक दिवसीय उपोषणाकरिता बसलेलो आहोत. तरी पण आम्हाला ह्या न्याय मिळाला पाहिजे व शाळा बदलून मिळाला पाहिजे, हेच आमचा उद्देश आहे. तर संस्थाचालक जो आहे त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
मागे तुम्ही तक्रार केले तेव्हापासून अजूनपर्यंत त्यांच्यावर काही कारवाई झाली का नाही झाली?
कारवाई अजूनपर्यंत झालीच नाही, पण आम्हाला म्हणजे मुद्दाम अजून काही कोणाचा रिस्पॉन्स काहीच मिळाला नाही. नाही ऑफिसमधून नाही, नाही शाळेमधून नाही, कोणताही कॉल आला नाही का तुमच्या मुली इथं पाठवा का तिथं पाठवा, अजूनपर्यंत कोणाचाच काही रिस्पॉन्स आलेला नाही.
तुमची मुली एवढे दिवस घरी आहेत, त्या संदर्भात तुम्ही अजून काही?
हो, नाही, वारंवार फोन चालू आहे म्हणा, पण ते काय अजून काही माहिती मिळालीच नाही.
हो, म्हणजे त्याविषयी कोणासोबत बोलणं झालं का तुमचं? तक्रार केली का याविषयी का आम्हाला शाळे
तक्रार हो, तक्रार केली आम्ही. तेव्हापासून याने सांगितलं का बाबा आठ दिवसात पंधरा दिवसात आम्ही करतो असं म्हणून, पण पंधरा दिवस झाले, महिना झाला तरी अजूनपर्यंत केलंच नाही.
केले का? हं.
त्यासाठी बसलेलो आहो आम्ही.
हां.
तरी पण आम्हाला शाळा बदली करून पाहिजेत आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, कारण.
ठीक.
मी संतोष मोतीराम कुरसंगे, राहणार भानसरा, तालुका कारणी, जिल्हा यवतमाळ. माझा पाल्य Gauri Santosh Kursange Sunrise English Medium School Yavatmal येथे आठव्या वर्गात शिक्षण घेत आहे. परंतु तिथे संस्थाचालक श्री पवार सर यांनी विद्यार्थ्यासोबत मारहाण केली. त्यानंतर तिची जी व्यवस्था आहे, निकृष्ट दर्जाचं जेवण आहे, राहण्याची सोय नाही. आम्हाला आत्तापर्यंत project office Pandharkawada, project office Pusad इथे निवेदन देऊनसुद्धा अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारची चौकशी झालेली नाही. तत्पूर्वी आमचे मुलं सध्या मुलं मुली सध्या घरीच राहतात. अजूनपर्यंत आम्हाला न्याय मिळाला नाही आहे. आज रोजी एक एक दोन हजार चोवीसला पांढरकवडा येथे प्रोजेक्ट ऑफिससमोर धरणे आंदोलनासाठी न्यायासाठी आमचे जे गोंडवाना गणतंत्र पार्टीचे अध्यक्ष मोतीरामजी कन्नाके यांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही इथे उपोषणाला बसलो आहोत.